मंडळी, बाजार करून आलो आणि काय काय आणले बघा. थोडंफार तरी सजले झालं ना.
मग ते ठेवून टाकलो तसंच.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे मस्त असाल. आम्हीही मस्तच आहोत. काम करून करून दमून गेलेलो आहोत. कपडे धुवून धुवून आता संध्याकाळची वेळ आहे. दिवसभर किचन बिचन सगळं लावलंय, काम केले आणि डॉलरनं पण आमच्या मदत केली थोडी. आज स्वयंपाक पूर्ण माझ्या बाळाचा होता आणि आम्ही चाललो आज भाजी आणायला. माहीत नाही, त्यांना विचारलं इथं बाजूला कुठं आहे भाजी, तर सांगितले मंडई आहे. त्याला बघूया मंडळी, इथली मंडई, भाजी मंडई कशी आहे. आणि साहेब पण येत आहेत आमचे. चाललंय आणि सोहम साहेब आपलं काम करतो इकडं.
हा कुत्र कुत्र
हम्म?
वरती लाईट आहे.
कुठे काय माहीत नाही. आणि
चावत नाही ना?
कपडे कसे वाळत घालणे अशा अंधारात.
हा छोटा डॉगी आहे बघा त्यांचा.
हात लावू नको.
चिमटे कुठे आहेत? चिमटे सांगा कुठे आहेत?
चिमटे तिथेच ठेवल्यात. मग ते ह्याला हँगरच्या जवळ, खाली किचनच्या जवळ.
किती गोंडस कुत्र.
क्युटी पाय आहे ना.
ते तुम्हाला घाबरते, बाबांना घाबरते ते.
टुकमुक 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 बघतंय.
जावेल.
नाही चावत. चला, रात्रीचं इकडं गल्ली आहे, गावात आल्यासारखं वाटतंय. मंडळी, जेव्हा हे निवडणुकीचे वारे वाहत होते तेव्हाच आम्ही कोल्हापुरात होतो आणि तिथलं निवडणूक होणार होती सात तारखेला, त्याच्या आधीचंच ब्लॉग आहे हा. आणि मग तिथे सगळं हे शूट झालेलं आहे की मी काही कुणाचा प्रचार वगैरे करत नाही आहे, पण थोडंसं शूट झालं आहे म्हणत थोडंसं कट कशाला करावं असू द्या, कारण ती क्लिप मग जाणार होती, त्याच्यामुळे मी काही तिथे कट केलेलं नाही आहे. आणि आलो आहोत आम्ही ह्या भाजी मंडईमध्ये. बघू शकताय तुम्ही, छान होती मंडई बरं का, कारण की इथे की सगळे जेवढे पण माणसं बसलेले म्हणजे जे भाजी घेऊन होते ना ते सगळे शेतकरी होते आणि छान होती भाजी. आणि आपल्याला की नाही थोडी जास्त भाजी देतात. मुंबईमध्ये कसं अगदी मोजून पाव किलो घेतलं तर आपण पाव किलोच देतात, तसं इकडं नाही आहे. मला आवडली ही भाजी मंडई आणि बऱ्यापैकी इथं रेट पण आहे, तसे चांगले रेट आहेत आणि भाज्या म्हणजे खूप छान आहेत मुळात. आणि वांगी बघू शकता तुम्ही, ती एकदम हिरवी गावठी वांगी कोल्हापुरी, ती खूप छान टेस्टी होतात. त्याच्या आधी पण तुम्हाला मी त्याचं भरीत दाखवलेलं आहे. आणि टोमॅटो पण घेतले मी, पंधरा रुपये किलो टोमॅटो होते. आणि ही बाई सांगत होती की की मग रविवारचा दिवसभर भाजीपाला चांगला मिळतो आणि ऐन टायमाला तुम्ही कधी पण आला तरी पण भाजी मिळते. संध्याकाळचं येत जावं त्यापेक्षा. मी त्यांना विचारलं मी नवीन आहे आणि इथं भाजी कधी चांगली मिळते, त्या बोलल्या संध्याकाळी जरा जास्त चांगली मिळते, कारण संध्याकाळी येऊन शेतकरी वगैरे बसतात, सकाळी पण फ्रेश मिळते बोलल्या. आणि खरंच खूप छान होती, मला तर फार आवडली. आणि या मार्केटच्या बाजूला एक मोठं ग्राउंड आहे, ते मी काय दाखवता आलं नाही कारण संध्याकाळ वेळ झालेली होती, त्याच्यामुळे की नाही काळोख होता एकदम, शूट करता आलेलं नाही आहे. खूप छान असं मार एकदम मोठं ग्राउंड आहे, तिथे जिम वगैरे पण आहे आणि इतकं छान फिरायला वगैरे आहे ना, खरंच खूप छान आहे. आणि मी एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे, अगदी दहा रुपयाला होता काय ते. आणि bhaji market तुम्ही बघू शकताय. ॲक्च्युली तेवढं आता आम्ही आत्ता संध्याकाळी उशिरा गेलो होतो, त्यामुळे एवढं काही जास्त माणसं नव्हती तिथं, पण बऱ्यापैकी होतं. कोल्हापुरात असं शेंडी न काढलेला नारळ मिळतो. मुंबईत कसं आपलं शेंडी काढून तयार असतंय, तसं नाही इकडं.
नळी पापड घ्यायचं का लू? नळी पापड घ्यायचं. कोणते पापड?
हे पण कुठले वीस म्हटला? तर मैत्रिणींनो, कुणा कुणाला असं बाजारात जाऊन भाजीपाला आणायला आवडतं बरं? मला तर खूप आवडतं आहे. <laughs> म्हणजे की नाही मला सगळं निरखून पारखून घ्यायला, भाजी काही म्हणजे बाजार करायला मला फार आवडते. आत्ता तसं नाही, पहिल्यापासून भाजी निवडायला पण आवडते बरं का मला. भाज्या निवडून ठेवणं हे काम माझं आवडीचं आहे आणि नेहमी मी माझ्या आवडीनं भाज्या आणते. कुणी आणल्या की नाही मला अजिबात आवडत नाही. ह्यांनी आणली तर भाजी की नाही पक्का मी यांना काहीतरी बोलते आणि मग ते चिडतात, त्यापेक्षा बोलतात तुझं तूच खरेदी करत जा. कारण की ना मी प्रत्येक गोष्ट निरखून पारखून घेते असं, पण कधीतरीच यांनी आणलं तर चालते तसं. मग तसं तर सोडायला हवं आपण, आपला हा स्वभाव पण जमत नाही. आपण आमच्या सोहमला मी व्यवस्थित सवय लावली, त्याला व्यवस्थित तो पारखून घेतो. आता तर तो स्वतः भाजी खरेदी करतो, स्वयंपाक करतो तर. आणि मी इकडे चुरमुरे वगैरे घेतलेले आहेत आणि बाकी सगळा बाजार घेतलेला आहे. तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतेच मी काय काय घेणार आहे. आणि ह्यांनी आधीच गेले, त्यांचं थोडंसं काम होतं, तो ड्रिलवाला येणार होता घरामध्ये आणि बरंच काम होतं. आणि घरी येऊन बघतोय तर हे नळाचं काम चाललेलं, कारण की नळ जो होता ना ह्याच्या आधीचा तो खूप छोटा होता, लांबीला खूप कमी होता आणि पुढं असं वाकून धुवायला लागत होतं मला भांडी. त्याच्यामुळं मग आम्ही त्यांना घर मालकाला सांगितलं, मग त्यांनी हा नळ बदलून दिला. आणि आम्हाला जिथं जिथं पाहिजे ना तिथे तिथं ड्रिल करून घेतलं, कारण की खिळे मारून असं जमत नव्हतं, खिळे आत जात नव्हते, त्यामुळे ड्रिलवाल्याला खास बोलवलेलं, दोरी वगैरे लावायला किंवा हँगर्स वगैरे लावायसाठी, कपडे अडकवायसाठी पाहिजे होतं म्हणून.
मंडळी बाजार करून आलो आणि काय काय आणले बघा. काकडी आणले, काकडी वीस रुपये अर्धा किलो आणि टोमॅटो आहेत एक किलो पंधरा रुपये. कसं इथे शेतकरी बसतात ना थोडे, त्याच्यामुळे जास्त येतात टोमॅटो वगैरे, म्हणजे कुठलाही भाजीपाला थोडं जास्त येतो.
हे झालं ना ग?
आणि आत्ता की नाही येऊन फरशी सगळी पुसली, ते ड्रिल मारायला त्याचं इतका धूळ धूळ झाली, लय काम केलं, बरोबर झालं. आणि आता कशामध्ये ठेवू हे, हे आहे भाजी
ओव्हरफ्लो.
<laughs> ओव्हरफ्लो होते. वांगी आहेत पाव किलो दहा रुपयाची, शिमला मिरच्या दहा रुपयाच्या, आणि पालक आहे ताजा दहा रुपयाला. हे सगळं निवडायचं आहे मला, म्हणजे तिथून निवड. नारळ बघा केवढूसा, दहा वीस रुपयाचा, तरी ती शेंडी काढून दिली त्यांनी. आणि ही भेंडी आहे आणि गवार आहे. गवार इकडं अशी इकडची गावठी गवार आहे, बघू कशी लागते. आमच्याकडे म्हणजे आम्ही अशी गवार खात नाही, ती आपल्याकडे मुंबईला मिळते ना ती वाली. आता सगळं हे पुसून घेतलंय, त्याच्यामुळे की नाही स्वच्छच आहे. आणि सगळी भाजी धुवूनच मग करायचं. आणि आता स्वयंपाक काय गडबडीमध्ये साडेआठ वाजले तसं पण एवढा उशीर आम्ही जेवण आठ वाजता म्हणजे आमचं जेवण असतंय. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे की नाही कलिंगड आणलेत,
एक,
एक दोन आणि एक
दोन, तीन.
तीन, हे शंभर रुपयाला तीन. आणि काय आणलंय आणि काय नाही. आणि छोटा कोबीचा गड्डा आहे, आणि पापड, हे नळी पापड पोरांना आवडतात म्हणून आणले. आता मंडळी चलाच करूया स्वयंपाक.
masale bhat करायचा आहे आणि हा फ्लावर थोडासा की नाही गरम पाण्यात घालून ठेवलेला मी, आत्ता पाणी गार झालंय. किडा बिडा असतोय फ्लावर, काय माहिती. एकदा पाण्यातनं काढला आहे पण आणि एकदा काढते गरम पाण्यात. वास येतोय फ्लावरचा. गरम पाणी आहे किटलीमध्ये. फ्लावर नेहमी दोन वेळा गरम पाण्यात धुवायचा. आणि ह्याच्यामध्ये घेतलं आहे वांग आणि बटाटा आहे आणि एक सिमला मिरची आहे. सिमला मिरची, हे वांग आणि हे बटाटा आणि तांदूळ भिजत ठेवलेत. साधाच राईस आहे आमच्या घरचा. आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतली आहे. आणि हे आहे आपला गोडा मसाला. गोडा मसाला घालून करायचा, मस्त होतो भात. आणि आता भात करूया, वेळ झालाय. masale bhat, गरम गरम masale bhat, तूप आणि कोशिंबीर म्हणजे काकडी असं टोमॅटो, ते मस्त लागतंय. आणि थोडंसं तूप घालायचं. तुपाचा डब्बा दाखवते. कट्टा जरा माझ्यासाठी उंच आहे. एक चमचा तूप घालते आणि थोडंसं तेल. जिरं मोहरी खाली आहे. कढीपत्ता पण आहे ना गडलो? आहे आहे, कढीपत्ता घेते. गावाकडून आणलाय कढीपत्ता बघा. आणि गरम मसाले.
झेंड्याचा पण फोटो घ्या. वरती लावणार आहे.
साहेब लावणार आहेत आमचा झेंडा बाहेर. हो, त्याच्यात पाणी होतं.
हे.
उरलं. खडे मसाले घालूया. लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि एक चक्री फुल, कढीपत्ता, जिरं, मोहरी. एवढं उरलं, पाणी होतं त्याच्यामध्ये. ही अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आणि आता घालूया कांदा, थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये. लईच उंच झालाय हो माझ्यासाठी कट्टा.
घालते टोमॅटो, आणि याच्यामध्ये मीठ, हळद, हळद, गोडा मसाला आणि मीठ. घालूया आधी भाज्या जरा परतून घेते. भाज्याने एक छान वाफ आणायची आणि मग की नाही त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालूया. तर वांग छान भाज्या सगळ्या परतल्यात. आता घालूया हा तांदूळ. छान त्याच्यामध्ये येतो एक नाही भात. एक मिनिट चांगला भात परतून घ्यायचा तांदूळ आणि मग पाणी घालूया.
बोर्ड कुठं ठेवला तर कळालंच नाही. तिकडे पालथीकडे
पाणी घालूया.
जरा लक्ष ठेवायचं सगळ्या गोष्टीकडे जरा, राहत नाही ना. काम करून घ्यायचं म्हणजे सगळं लक्ष द्यावं लागतं.
खायचंय.
डालून आमच्या सजवले,
नाही, ते उभंच राहत नव्हतं.
पण थोडंफार तरी सजले झालं ना.
मग ते ठेवून टाकलो तसंच.
चला आता जेऊया.
आणि त्यांना
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
म्हणून बघूया अनेकदा
ओम
म्हण तरी बघू. थांबा
मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
आता इकडं इकडं कॅमेरा इकडे फिरलेला आहे.
जय श्रीराम.
हां बोल.
ना.
हां हात जोडा दे.
हा. मनोजवं मारुततुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरि वरिष्ठं वातात्मजां वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
जोरात बोलला.
चला आता जेवायला.
फॅन राहू दे काय फास्ट करू?
काय तर ऐकू गेलो नाही शब्द.
अरे देवा रे, चालावं सुद्धा येईना तर मला. इकडे आलो.
काय आणायचं आहे?
ते डायरेक्ट माझ्या हातातून निघतं.
ते गायत्री ये बा बच्चा,
इथे बस, इथे बस.
हा, वर बसायचं.
आपण पंखा पाहिजे काय?
इथं बस, तिकडे बस ना, का तिकडे बस.
एवढ्या छोट्या ताटात चालतंय ना?
टी शर्ट घातलं असतं की टी शर्ट दे. थंडीची
कपडे आणायचे ते दोन दिवसाचे कपडे घेऊन आले असतील. मी म्हणतो
होय, तेवढंच बारीक डिझाईन करून ठेवले, एवढं छोटंसं काढले.
भात
अर्ध खाल्ले जाते.
सुटसुटीत पण झालंय, छान झालंय. वाढतोय. तूप पाहिजे काय? हा
आणजा
यावरती मी टाकले आणि हे सकाळी कापायचं होतं बाळा, गडबड करून कापली असेल.
घातलंय फोडणीला तसं मी. खाई ना घ्या हो.
आणजा का तूप?
आणि जेवण जेवण जाते ना.
तूप आणजा.
तू कुठं आहे?
अरे देवा, ते काय झालंय, माझ्याकडे हातपळी नाही आहे. सगळ्यांनी कोणी चूक करायची काही गरज नाही आहे, कारण की हातपळी नाही आहे. त्याच्यामुळं
वाटी कुठे आहे? धर.
बनवलं
नाही.
कोणाला पाहिजे?
हे बघ, डॉली असं हे करून बसते.
मी सॅलड खाते.
तूप कोणाला पाहिजे?
टोमॅटो भाजी डालो.
चला जेवा.
जरा जरा टॅप
तुला पाहिजे का?
मी भातच जेवणार नाही.
भात नाही झाला.
थंड झाला.
गरम आहे की.
होता होता आता.
चांगलं.
असं पकडा बरा फोटो घ्यायला सगळ्यांनी.
हा, एवढं काय ते हायटेड की.
बरं झालं भात पण हा नंतर खाल्ला नाही तुम्ही हो. मीठ बरोबर काय कमी झालं.
मी कमी झालं.
मी जेव्हा चाकून झा बघितला ना, मला खारट लागला. आता मी विचार करत होते त्यात साखर घालू का, एवढं खारट लागालय. पाणी जेव्हा चाकून बघितलं होतं ना तेव्हा.
मी तरी वेळी कमी आलो सारखं घेऊन तुला खराब लागलं का?
तर इथं आमचं काय डिस्कशन चाललेलं की भातामध्ये मीठ मी नेहमी कमी घालते. भातामध्येच का कुठल्या सगळ्या पदार्थामध्ये साहेबांना आमच्या मीठ जरा जरी एक्स्ट्रा झालं ना की लगेच ओरड ओरडत नाहीत, पण जेवत जेवतच नाहीत. म्हणून मी नेहमी मीठ कमीच घालते कुठं पण, त्यांना मीठ कमी लागते म्हणून. आणि पोरं आमची म्हणाल्यात मीठ कमी झालं आहे भातात आणि थोडंसं दे आई थोडंसं. वरून तसं मीठ खायचं नसतंय म्हणून मी त्यांना म्हणत होते की वरून मीठ खाऊ नका, तरी पण सोम बोलला आई जरा जास्तच कमी झालं आहे म्हणून मग आणून दिलं त्याला थोडंसं. आणि हे आमच्या गाईचं काय झालं आहे, तिला वरती डायनिंग टेबलवर बसायची सवय आहे तिच्या शाळेमध्ये पण, आणि नेहमी घरात पण ती तशीच करायची. आणि आता इथं की नाही तसं डायनिंग टेबल नसल्यामुळं की नाही तिला प्रॉब्लेम होतो आहे खाली बसायला.
चला मंडळी, आम्ही आता जेवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल कोणतरी बोला की
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye, good night.
Bye bye.